शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी करण आडोळे आपल्या सर्वांचं Helping Farmer YouTube चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण एका महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलणार आहोत, जे म्हणजे माती परीक्षण करणे ही काळाची गरज झालेली आहे. तर माती परीक्षण आपण कशा पद्धतीने केलं पाहिजे, माती परीक्षण केल्यामुळे आपल्याला काय काय फायदे होतात, त्यासाठी तुम्हाला एक व्यवसायाची संधी या ठिकाणी घेऊन आलेला आहे, त्याचबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार, आमच्या प्रेक्षकांना आपलं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. अ, माझं नाव शहबाज देशमुख आहे, राहणार दर्यापूर, जिल्हा अमरावती. आपल्याला धंदा मोठा करायचा होता, तर आपण कृषी प्रदर्शनीमध्ये जाऊन एक मशीन पाहिली होती इन सॉईल कंपनीची. ते आपण एक बाय केलेली आहे त्यांच्या अधिकाऱ्यांना माहिती घेऊन.
अं, हे मशीन कशा पद्धतीनं काम करते आणि आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी यामध्ये तपासल्या जातात?
हे मशीन जर आपण जसं पाहिलं तर हे बारा प्रकारचे बारा पॅरामीटरचे माती परीक्षण करू शकते आणि हे बारा किलोची मशीन आहे. इझी टू यूज आहे, समजा कोणी यूज करू शकते.
हम्म.
याले मशीन हे व्यवसायासाठी कोणती आपण शिक्षणाची काही गरज नाही आहे. समजा अनशि अशिक्षित माणूसही पण व्यवसाय करू शकते. हे
म्हणजे शिक्षणाची कुठलीच अट नाही, परंतु सगळ्यात महत्वाचं की याला खरेदी करायला भांडवल कितीचं लागतं आपल्याला?
नाही शिक्षणाची कोणती. तसं पाहिला तर हे पूर्ण जे सेटअप आहे त्याच्यात एक किट इनबिल्ड येते. याचा पूर्ण एक लाख चाळीस हजारमध्ये आपल्याला घरी पडते आणि इन्स्टॉलेशन आणि डेमो कंपनीचे जे माणूस असतात ते आपल्याला आपल्या शॉपवर येऊन देतात आणि ते ते स्वतःवरून इन्स्टॉल करून देतात आपले मशीन.
म्हणजे इन्स्टॉल करून देणे आणि मग याचं ट्रेनिंगचं कसं, कारण हे
ह्या ट्रेनिंग हे आपल्याला कंपनीचे जे अधिकारी असतात ते आपल्याला आपले कृषी केंद्र येऊन आपल्याला ट्रेनिंग प्रोव्हाइड करतात.
म्हणजे आपल्या ठिकाणी येऊन ते ट्रेनिंग देखील देतात आणि अं, तुम्हाला इन्स्टॉलेशन देखील करून देतात.
हो सर. हो सर.
या मशीनच्या माध्यमातून आपल्याला आणखी काय काय फायदे मिळतात?
जे इनसॉईल कंपनीचे मशीन आहे हे फक्त वीस मिनिटामध्ये शेतकऱ्याला टेस्ट करून देते आणि केव्हीटी जे असतात जे सरकारी जे तिकडे आपण करू शकतो ते किमान पाच सहा दिवस कमीत कमी घेतात टेस्ट त्यासाठी.
जवळजवळ कधी कधी पंधरा दिवस देखील त्या ठिकाणी आपल्याला वेळ लागतो.
हो, ते घेऊ शकतात.
बरोबर.
हे जे आपली मशीन आहे वीस मिनिटामध्ये डिजिटल रिपोर्ट तुमच्या मोबाईलवर देऊन देते तुम्हाला.
हं.
हां, आणि त्याच्या हिशोबाने आपण मग शेतकऱ्याला ट्रीटमेंट देतो. जसं त्यांचे मातीमध्ये काय पी एच कमी आहे किंवा कॅल्शियम जास्त आहे किंवा झिंक जास्त आहे, त्याच्या हिशोबाने आपण शेतकऱ्याला ट्रीटमेंट देतो. याचं म्हणजे आपला जे कीटकनाशक वगैरे झाला किंवा खत फवारणी झाला त्याचं.
तर या मशीन जर आपण खरेदी केली तर एक लाख चाळीस हजाराची तर मशीन आहे, अगदी कमी भांडवलमध्ये मशीन आहे, परंतु आपल्याला यामधून नफा किती मिळू शकतो?
तसं पाहिलं तर आपण जर महिन्याचे शंभर टेस्टी जर आपण सॉईल परीक्षण केले तर एक याचे आपण सहाशे रुपये घेतो.
हम्म. हम्म.
तसं पाहिलं तर साठ शंभरचे साठ हजार रुपये झाले आणि एक महिन्याचे, आणि मोठा मोठा चार महिन्याचा सीझन असते, दोन लाख चाळीस हजारचा आपल्याला किमान याच्यात प्रॉफिट असतो.
एका महिन्यात. हम्म. हम्म.
त्याच्यात आपल्या मशीनची किंमत काढली एक लाख चाळीस हजाराचा वर्षाचा आपला निव्वळ नफा असतो.
हा, तो तर मग एकाच वर्षीचा आहे ना, म्हणजे दोन महिने मशीनचे पैसे निघतात, नंतर जो होईल तो आपला पूर्ण प्रॉफिट राहील.
एकाच वर्षामध्ये की किमान दोन महिन्यामध्ये तुमचा पैसा निघून जाते सर, निघून जाते पूर्ण तुमचा निव्वळ नफा असते तो.
या मशीनला काही प्रॉब्लेम आला तर तो कसा सॉल्व्ह करायचा?
हे मशीन जेव्हा आपण विकत घेतो याच्यात ते एक सौ एक वर्षाची आपल्याला वॉरंटी भेटते.
आणि कंपनीचा ट्वेंटी फोर अवर्सचा सपोर्ट पण भेटते. तसं याच्या काही याच्यात बिघड झाला म्हणजे याच्यात हे काही मशीन खराब झाली तर कंपनीच्या अधिकाऱ्याला आपण फोन करू, त्याचा टेक्निशियन आपल्या शॉपवर येते आणि हे मशीन दुरुस्त करून, करून देते. मशीन लावली तर आपले कस्टमर येतात, त्याला आपण माती परीक्षण देतो. तर आपले कस्टमर खूप वाढलेले आहे, कृषी केंद्राचे कस्टमर आणि सॉईल टेस्टिंगचे कस्टमर आपले खूप आहे.
बरोबर.
तर पहिल्या हिशोबानं म्हणजे जर पहिला पाहिला तर आपला धंदा कमी होता, आता आपला धंदा खूप चांगला आहे. जेव्हापासून माती परीक्षणाची आपण मशीन लावलेली आहे इन्स्टॉल करून, खूप कमी भांडवल लागते याला इन्स्टॉल करायसाठी.
हम्म.
म्हणजे जागाची म्हणजे काही असं नाही काही स्पेशल दुकान घेऊन तुम्हाला मशीन घ्यायला लागते म्हणून.
बरोबर, हे गोष्ट अतिशय फायद्याची आहे. हा. आणखी आम्हाला या मशीन बद्दल काय काय माहिती मिळू शकते?
ह्या मशीनमध्ये आपण बारा प्र बारा पॅरामीटरचे माती परीक्षण करू शकतो, जे असे प्रमाणे आहे. समजा याच्यात आपण ई सी आणि organic carbon, nitrogen, phosphorus, potassium, sulphur, copper, iron, zinc, magnesium आणि बोरॉन असे आपण बारा टेस्ट ह्याच्यात करू शकतो. आणि त्याचा रिपोर्ट अगदी म्हणजे वीस मिनिटात तुम्हाला तुमच्या मोबाईलवर भेटून जाते. आपल्याला जर मशीनचा सहा इंच डिस्प्ले आहे, मशीन सहा इंच डिस्प्ले आहे, फोर जी कनेक्टिव्हिटी मशीनमध्ये आहे आणि मशीन खूप हलकी आहे, म्हणजे बारा के जीची मशीन आहे, बारा किलोची. आणि मशीन म्हणजे एक लाख चाळीस हजार रुपये आपल्याला घरी पडते. तसं पाहिलं तर हे मशीन पूर्ण ऑटोमॅटिक आहे.
हम्म.
याच्यात आपल्याला स्वतःवरून काय करायची गरज नाही आहे. नाईन्टी पर्सेंट जे काम आहे ते मशीन स्वतःवरून करते. एक वेळा आपल्याला सॅम्पल याच्यात टाकायचं आहे, नंतर मशीन आपल्याला रिपोर्ट आपल्या मोबाईलवर सबमिट भेटून जाते.
हम्म. हम्म.
समजा ऑटोमॅटिक मशीन आहे, काही वांधा नाही त्याचा.
मी सर्व मित्रांना आवाहन करेल की आपण देखील आपल्याला कमी भांडवलमध्ये, कमी जागेमध्ये आपण देखील अशा पद्धतीनं स्व-, माती परीक्षणाचं जे मशीन आणून आपला व्यवसाय नक्की सुरू करू शकता. यासाठी मी यांच्याकडून जो आपला नंबर घेतलेला आहे तो तुम्हाला खाली स्क्रीनवर दिलेला आहे, तर त्या नंबरवर नक्की फोन करून तुम्ही देखील अशा पद्धतीची इनसॉइल जे टेस्टिंग मशीन आहे ते मागू शकता आणि आपला व्यवसाय जो आहे तो स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच पद्धतीच्या नवनवीन स्टार्टअप विषयी माहितीसाठी आम्हाला Helping Farmer या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवनवीन माहिती घेऊन. धन्यवाद.